प्रचाराला आता अवघे काही मिनिटं राहिली असतील आणि ही मिनिटं संपेपर्यंत देखील उमेदवारांचा प्रचार सुरू आहे. काहींच्या रॅली आहेत, कोणाच्या सभा आहेत, तर डॉक्टर Kalyan Kale जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते व्यक्तिगत अ, भेटीगाठीवरती भर देताना दिसत आहेत. अ, काही मिनिटं राहिली असतील, अ, पुढच्या एखाद्या दीड तासामध्ये हे सगळं संपेल.
बरोबर.
तर अ, आज दिवस कसा घातला आणि कसा प्रचाराचा अनुभव कसा राहिला?
आज प्रचाराचा शेवटचा दिवस आणि जालन्यामध्ये किंबहुना संभाजीनगरमध्ये सगळ्या ठिकाणी छोटेखानी बैठका, उद्याच्या आणि परवाची दोन दिवसाची तयारी, यामध्ये कार्यकर्त्यांनी बऱ्याच गोष्टी आम्हाला अवगत केल्या, काही आम्हाला त्यांना सांगायच्या होत्या त्या सांगितल्या. आणि जसं पवार साहेब आहे ते एका दोन तालुक्याला सकाळी भेटी देऊन आले, राजा राकेश शहरात असं कैलास शेठ गोरंट्याले त्यांनी नगरसेवकाची मिटिंग घेतली, असं सारखं प्रत्येकाचं आपापल्या सेक्टरमध्ये काम चालू आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख नाही आपले काय नाव त्यांचं, जिल्ह्याचे प्रभारी घोसाळकर साहेब येऊन गेले, त्यांनी जिल्हा प्रमुख आंबेकर साहेबाला आणि त्यांना अवगत केलं की आता ही लढाई शेवटच्या टप्प्यात आहे आणि आता या लढाईला काल आपल्याला आपल्या Jalna जिल्ह्यातल्या नागरिकांनी इतका मोठा प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे की कालच्या सभेवरून निश्चितपणाने लोकांचा स्वतःचा कॉन्फिडन्स वाढला. इतक्या दिवस लोकांना असं वाटत होतं की आपणच एकटे काय प्रचार करायला, आपण आपलंच गाव आहे का फक्त. पण काल जेव्हा सर्वच्या सर्व Jalna जिल्ह्यातले लोक आले तेव्हा मात्र लोकांच्या लक्षात आलं की नाही, माझं एकटं गाव नाही कल्याण काळेच्या पाठीशी, अख्खा लोकसभा मतदारसंघ आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचा आत्मविश्वास सुद्धा इतका वाढला की आता हळूहळू कार्यकर्त्यामध्ये पूर्णपणे जोश निर्माण झालेला आहे.
उद्धव ठाकरे सभेला न आल्यामुळे कुठे हिरमोड झाला त्यांचा?
उद्धव ठाकरे साहेबांची येणं आणि न येणं हा मुद्दा असा झाला की निसर्गाने तिथं वादळ निर्माण झालं, पाऊस पडला आणि हेलिकॉप्टरला जे हवामान खातं परवानगी देतं एअरपोर्टला ती दिली गेली नाही, नाहीतर ते एअरपोर्टला येऊन बसले, आता निघणार तितक्यात पाऊस आणि वादळ आलं, त्याच्यामुळं ते आले नाही. पण आमची घालमेल पब्लिकने पाहिली की हे कुठेतरी सातत्याने प्रयत्न करताय की उद्धव साहेबाला आणायला काहीतरी प्रॉब्लेम येतोय. मग पुन्हा जालन्याला वादळ आलं, जालन्याला मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि हे सगळं झाल्यानंतरही एक माणूसही त्या मंडपातून किंबहुना मंडपाच्या बाहेर आम्ही जे पेंडॉल टाकला होता त्याच्यातून पाऊस पडल्यानंतर सुद्धा एक माणूस हलला नाही. त्याच वेळेला वाटलं की लोक इथं Kalyan Kale करता आलेले आहे आणि एकही माणूस इथून हललेला नाही आणि उद्धव साहेबांची सभा त्यांना ऐकायची होती आणि म्हणून एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद होता.
आता ते आले नाही, ते लोकांना कळलं यांचं काय कारण होतं. परंतु त्याच्यापेक्षा महत्वाचा मुद्दा, मी इथून संभाजीनगरच्या सभेला उद्धव साहेबाच्या गेलो, उद्धव साहेबांनी तिथं जी सभा घेतली त्यात पहिले दहा मिनिटं हे उद्धव साहेबांनी जालन्यावर भाषण केलं की मी सहजासहजी कोणाला शब्द देत नाही, दिलेला शब्द पाळतो, परंतु हवामान हवामान खात्यामुळे मला हेलिकॉप्टरमुळे तिकडे जाता आलं नाही जालन्याला आणि म्हणून मी जालन्याला जाऊ शकलो नाही. तमाम जालनेकरांची मी माफी मागतो. एका कल्याण काळेकरता एवढ्या मोठ्या माणसानी जालनेकराची माफी मागावी कारण मी येऊ शकलो नाही म्हणून, याच्यात सगळं आलं.
ज्या ठिकाणी अमित शहांची सभा झाली होती त्याच ठिकाणी महाविकास आघाडीची देखील सभा, कुठं गर्दी जास्त होती?
आता ते खरं तर मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्हीच मला सांगितलं पाहिजे. आमची गर्दी चार पट होती आणि त्यांची गर्दी एक पट होती, अशी परिस्थिती होती. आता ते मी सांगण्यापेक्षा, माझ्या तोंडून सांगण्यापेक्षा जे वेगवेगळ्या ब्युरोचे चीफ आहे किंबहुना प्रेस मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, त्यांनी त्यांचं त्यांचं मत बनवलं आहे की निश्चितपणाने या शहा साहेबाच्या सभेपेक्षा उद्धव साहेबाच्या सभेला मोठी गर्दी होती, हे निश्चित खरं आहे.
तुम्ही फक्त टीका करणार आहात, म्हणजे तुम्हाला टीका करण्याशिवाय दुसरं काही काम नाही आहे. आम्ही जे कामं केली, आम्ही विकास कामं केलेली आहेत, तुम्हाला टीका करून कुठेतरी डायव्हर्ट करायचे लोकांना, असा तुमच्यावरती रावसाहेब दानवेंचा आरोप.
राजकारणामध्ये जेव्हा लोकशाहीमध्ये निवडणुका सामोरे येतात त्यावेळेला दोन हजार चौदाला यांनी आमच्यावर टीकाच केल्या होत्या, काही वेगळं काय केलं होतं. शेवटी दोन गोष्टी असतात, समोरच्या उमेदवाराच्या पेक्षाही मागच्या दहा वर्ष सरकारने काय केलं, जे या सरकारने वायदे केले होते ते केले नाही, हे आम्ही लोकांना सांगतो. याला जर टीका म्हणणार असेल ते चुकीचं आहे. त्यांनी जे जे शब्द दिले होते ते पाळलेले नाही, लोकांना खोटं बोलून सत्ता आणली होती, ते आम्ही लोकांसमोर मांडतोय. याला टीका म्हणत नाही. टीका कशाला म्हणावी? टीका ज्या वेळेला आम्ही काहीतरी त्यांच्याबद्दल खोटं सांगू मग त्याला टीका म्हणू की नाही यांनी टीका करू लागले खोट्या नाट्या आमच्यावर, असं नाहीये.
तुम्हाला अपेक्षित असं वातावरण बनलंय?
निश्चितपणे माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त बनलंय. येस.
एकूणच उमेदवारांच्या व्यक्तिगत भेटीगाठी आहेत आणि आजचा दिवस किंवा पुढचा काही तास सुद्धा ते उमेदवारांपर्यंत पोहोचण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठीची त्यांचा प्रयत्न सुरूच आहे. रवी मुंडे, ABP Majha, Jalna.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.